Touch on. चला पटपट कमेंट करा. झाले का जेवण सर्वांचे? सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, कमेंट करा. नमस्ते, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण? जेवण झालं का तुमचं अक्षय दादा? नऊ वाजता जेवलो. हो का? ओके ओके, जस्ट पंधरा मिनटं झाले असतील मग. बाकीचे कोण आहे? सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि कमेंट करा पटपट. आजचा उखाणा बघितला का अक्षय दादा? अपलोड झाला की नाही काय माहिती. मी आत्ता जस्ट एक मोठा उखाणा बनवलाय, त्याच्यामुळेच मला लाईव्हला जरा लेट झाले, म्हणजे खूप वेळ लागला मला तो. आवडले आहे. हो अक्षय दादा, शेतकरी आहे, त्याच्यामुळे शेतीची आवड आहे. जय शिवराय शुभम भैया, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे? झालं का शुभम भैया चॅनल मॉनिटाईज झालं का? चॅनल मॉनिटाईज झालं का? गरमी खूप आहे आमच्याकडे. चॅनल मॉनिटाईज झालं का शुभम भैया तुमचं? झालं असेल ना? खूप काम आहे आहे आता तुम्ही भरायची आता आम्हाला उद्या अक्षय दादा. पाऊस आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे आज जरा पाऊस झाला होता. शुभम भैया, तुमच्याकडे आहे का पाऊस? अजून कोण आहे बाकीचे? कोण लाईक केलंय? आणि आजचा मोठा उखाणा कोणी कोणी बघितला सांगा बरं. खूप दिवसांनी मी मोठा उखाणा तयार केलाय बरं. तसे शेतकरी उखाणे तयार करते, पण हा शेतकरी नाहीये, काहीतरी नवीन आहे आणि खूप मोठा आहे. आज टाकलाय मी, एकच व्हिडिओ टाकलाय आज, तेवढा एकच. आता जस्ट बघू सकाळपर्यंत किती व्ह्यूज जातात.
अक्षय भाऊजी डीपी तर दिसते का? मी जम्मू काश्मीर असतो. लेडीजच्या ओ डी पीच ओळखत नाही. हो का, जम्मू काश्मीरमध्ये असतात का? ओके. काश्मीरला आत्ता काहीतरी झालंय ना तिकडं, ते काय लक्षात नाही माझं. मी आज बघितलं म्हणजे कालपासून ते चालू आहे ना सगळीकडे. पाऊस नाही ताई. चला पटपट बाकीच्या स्क्रीनला डबल टच कर. आता अक्षरा तुम्ही म्हणता की एवढं सगळं सगळ्यांना माहीत आहे आणि एवढं एवढं मोबाईल चालवतात यांना काय माहीत नाही. मला ते सगळं माहीत आहे, पण मग कसं आहे ना, शेती कामामुळे जरा वेळ नाही भेटत, लक्ष नाही केलंय मी. पण काय जे आहे ते सगळं जम्मू काश्मीर आम्ही थोडी हो का ते घडलंय तिथून थोडं लांब आहे का तुम्ही? मी बघितलंय ते आज कालपासून चालू आहे ते. बाकीच्या मेंबरनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. म्हणून नाही झालं चॅनल का शुभम भाई? हाफ म्हणून व्हायला पाहिजे होता ना. किती झालाय वॉच टाईम? किती झालाय? जेवण झालंय हो का शुभम भाई? वॉच टाईम किती झाला? कारण तीस लाख व्ह्यूजमध्ये चॅनल मॉनिटाईज होतं ना. तीस लाख झाले असतील ना? आणि दहा मिलियनमध्ये फुल म्हणून होतं. माझं तर सध्या किती अठ्ठावीस दिवसाचं एक करोडच्या पुढं व्ह्यूज आहे सध्या. रीच वाढली माझ्या चॅनलची सध्या मस्त. Typical farmer ची radhikabhavarकडे नाही जास्त जास्त माझं लक्ष, कारण radhikabhavarवर मी जास्त व्हिडिओ पण नाही टाकत आहे आता, वेळ नाही. म्हणजे दोन दोन चॅनल होतच नाही. चार नंबरची लाईक, धन्यवाद. जास्त दोन दोन चॅनल हँडल होत नाही आता शेती कामामुळे. धन्यवाद अंबादास दादा, पाच लाईक झाले, धन्यवाद. ज्यांनी कोणी लाईक केला असेल त्यांनी. पंचवीस लाख झाले आहेत हो का? अजून पाच लाख बाकी आहे तरी मग होईल हाफ मोनोटाईज. शेती आहे का तुमच्याकडे अक्षय दादा? आमच्याकडे पण आहे. आम्हाला कंटिन्यू शेतात काम असतं आणि कसं बागायती असलं ना तर उन्हाळ्यात सुद्धा काम असते. म्हणजे उन्हाळ्याचे ते कुरडया, पापड, वाळवणीचे जे पदार्थ आहे ते अजून माझी सुरुवात पण नाही झाली. फक्त मी काल साबुदाण्याच्या पापड्या केल्या. गाणं तर वाचा. अंबादास दादा, कुठं गाणं लिह लिहिलंय तुम्ही? आलंच नाही माझ्याकडे. मोठी कमेंट येत नाही ना जास्त.
हाय काशीनाथ दादा, स्वागत आहे तुमचं. मी आज खूप मोठा उखाणा टाकला बरं. लिहिला होता अगोदर, नंतर पाठ केला. शेतात पिकला तांदूळ, त्याचा बनवला भात, भातावर वाढले तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा जोडा, वेशीत आला नवरदेवाचा घोडा, नवरदेवाच्या घोड्यावर अंथरली शाल, सांभाळाने पकडली चाल, मेहंदीने झाले हात लाल, आनंदाने नाचे बालगोपाल. आता झाली शुभ मुहूर्ताची वेळ, ब्राह्मण बोले मंगळ, अंतरपट धरला हाती, अक्षता पडल्या माथी, लग्न लावून दिले हातात हार, नवरदेव आनंदी झाले फार. लग्न लावून नवरदेव हसले, मला घेऊन गाडीत बसली, आई वडिलांचे डोळे भावाने पुसले, माप ओलांडून मी घरात घुसले. घरात घुसली. एवढा मोठा उखाणा घेताना मला आली लाज, रावांचे नाव घेते मंगल प्रसंगी आज. आजचा उखाणा जाऊन बघा सगळ्यांनी, खूप छान आहे खरंच. पटपट कमेंट करा, वेळ नाही माझ्याकडे, मला उद्या लवकर शेतात जायचं आहे, त्याच्यामुळे मला जास्त वेळ लाईव्ह नाही घ्यायची. कमेंट जर कमी असेल तर लगेच लाईव्ह बंद करणार आहे मी. बोला काशीनाथ दादा, जेवण वगैरे झालंय का? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. शुभम भाई, आज मी लाईव्ह बंद करणार आहे लगेच, मेंबरच नाही तर जाऊ दे, काय उपयोग नाही. एखादा व्हिडिओ बनवते अजून.